आज आपण छान असा tambda rassa बनवणार आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम चिकन धुवून घेतला आहे, त्याला मॅरिनेट केला आहे हळदी पावडर आणि मीठ टाकून आणि थोडासा किचन मसाला टाकला आहे. हे तांबडा मसाल्याचा मसाला आहे, लसूण, अद्रक, चिकन मसाला आहे, थोडा वाळलेला कांदा आहे, 1 ते 2 माझे छोटे मीडियम साईजचे कांदे आहेत म्हणून मी 3 घेतले आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वप्रथम आपण आधी चिकन उकडायला टाकूया. ठेवलं आहे, त्यात थोडं तेल टाकून ठेवलं आहे टाकण्यासाठी. सर्वात आधी आपण वाळलेला कांदा टाकूया. तो छान झाला की मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची थोडी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता आपलं चिकन घालून घेऊया. आपण कमी गॅसवरती झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरीकडे आपलं गरम पाणी करून घेऊया, जेणेकरून चिकन आपलं पटकन शिजेल. आता आपण त्यात गरम पाणी टाकूया. कुकरला छान असं झाकून ठेवूया. 1 ते 1.5 शिट्टी करून घेऊया कुकरची. तोपर्यंत आपण आपला चिकनचा मसाला इकडे भाजून घेऊया कढईमध्ये. लसूण, कोथिंबीर, यांना छान असं परतून घेऊया. कांदे घालून घेऊया. कांद्याला पण हलकंसं परतून घेऊया. बघू शकता कांदा छान असा परतला आहे. त्यात आपण आपले टमाटे घालून घेऊया. बघू शकता आपलं छान असं परतलं आहे. आता आपण हे मिक्सर वाटे काढूया. बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यात काढलं आहे. आता आपण हे मिक्सर वाटे वाटून घेऊया. आपण तेल टाकलं आहे कढईमध्ये एक पळी. त्याच्यामध्ये आपण आपला चिकन मसाला 1 ते 2 चमच, तांबडा मसाला 2 चमच, छान असा हलवून घेऊया. म्हणजे आपण पेस्ट काढली आहे ती टाकूया.
बघू शकता, छान असं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. चिकन थोडंसं गरम पाणी, बघू शकता झालं आहे आपलं चिकन. बघू शकता छान असा tambda rassa झाला आहे आपला चिकनचा.